नमस्कार. आज आपण एका अशा ग्रंथाबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव घेतलं की हम्म, अनेकांच्या मनात खूप वेगळे विचार येतात. कामसूत्र. आपल्याकडे काही अभ्यासपूर्ण नोंदी आहेत. त्यातून आपण कामसूत्राची खरी बाजू, गैरसमज, शिकवण आणि काहीशा अनपेक्षित गोष्टी समजून घेऊया. आजचा चर्चेचा उद्देश हा आहे की या ग्रंथाचा खरा अर्थ काय आहे, जो लोकांच्या मनातल्या कल्पनेपेक्षा खूप वेगळा आहे, हे बघणं.
हो, अगदी. वात्सायनाने लिहिलेलं हे एक प्राचीन संस्कृत लिखाण आहे. यात प्रेम, लैंगिकता, नातेसंबंध आणि एकूणच चांगलं जीवन कसं जगावं याबद्दल सांगितलंय. यात सात भाग आहेत, एकूण छत्तीस अध्याय. पण एक महत्वाची गोष्ट काय आहे माहितीये?
काय?
लैंगिक संबंधांबद्दल मुख्यत्वे फक्त दुसरा भाग बोलतो, ज्यात दहा अध्याय आहेत. बाकीचा खूप मोठा भाग हा जीवनाच्या इतर महत्वाच्या गोष्टींबद्दल आहे.
अच्छा, म्हणजे इथेच पहिला मोठा गैरसमज दूर होतोय. लोकांना वाटतं की हे पुस्तक म्हणजे फक्त अ, लैंगिक आसनांची यादी आहे. पण आपल्या अभ्यासात असं दिसतंय की याचा खूप मोठा भाग हा नातेसंबंधातील नैतिकता, लग्न, आकर्षण कसं काम करतं, याचं मानसशास्त्र, जगण्याची कला, सामाजिक नियम, सौंदर्यदृष्टी या सगळ्यावर आहे.
हम्म.
म्हणजे हे फक्त शरीराबद्दल नाही तर एका चांगल्या सुसंस्कृत आयुष्याबद्दल जास्त आहे असं वाटतंय.
अगदी बरोबर. आणि दुसरा एक गैरसमज आहे बघा, की हे लिखाण अश्लील आहे किंवा त्यात स्त्रियांना कमी लेखलंय. पण अभ्यास केला तर लक्षात येतं की याचा सूर गंभीर आहे, तात्विक आहे.
हम्म.
वात्सायन काय म्हणतात, धर्म म्हणजे आपली नैतिक जबाबदारी, अर्थ म्हणजे भौतिक गोष्टी आणि काम म्हणजे इंद्रिय सुख. ही तिन्ही जीवनाची महत्वाची उद्दिष्टे आहेत. आणि विशेष म्हणजे स्त्रिया काय निवडतात, त्यांची इच्छा काय, त्यांचा आनंद कशात आहे, याला महत्त्व दिलेलं दिसतं.
खरंच की काय?
हो, अगदी गणिका जी आहे तिला सुद्धा एक सुसंस्कृत, हुशार आणि स्वतंत्र व्यक्ती म्हणून पाहिलं गेलं आहे.
बापरे, हा दृष्टिकोन तर म्हणजे सामान्य कल्पनेपेक्षा खूपच वेगळा आहे. आणखी एक आरोप असतो बघा नेहमी, की हे पुस्तक अनैतिकतेला प्रोत्साहन देतं किंवा दुसऱ्यांच्या पत्नींना फूस लावायला शिकवतं वगैरे.
हं, तो एक मुद्दा आहे, पण नोंदी काय सांगतात की पाचवा जो भाग आहे ना, तो समाजात काय काय घडतं त्याचं विश्लेषण करतो. तो तसं वागायला सांगत नाहीये. मानवी इच्छा काय असतात, समाजात कशी गुंतागुंत असते हे समजून घेण्याचा तो प्रयत्न आहे. त्याला पाठिंबा देण्याचा नाही.
अच्छा, म्हणजे फक्त निरीक्षण आहे, उपदेश नाही.
अगदी. आणि चौथा गैरसमज की यात फक्त पुरुषांच्या इच्छांचा विचार केलाय किंवा याला काही आध्यात्मिक मूल्य नाही. उलट स्त्रियांच्या भावना, पत्नी म्हणून तिचं स्थान काय, एकापेक्षा जास्त पत्नी असतील तर त्यातल्या भावनिक अडचणी, आणि गणिकांची स्वतःची स्वायत्तता ह्यावरही भर दिलेला दिसतोय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काम हे चार पुरुषार्थांपैकी एक मानलंय: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष.
बरोबर.
नैसर्गिक भाग आहेत, आवश्यक भाग आहेत, त्यांना कमी लेखलेलं नाहीये.
ठीक आहे. तर हे गैरसमज आपण बाजूला ठेवले, तर मग यातून मुख्य शिकवण काय मिळते? मला वाटतं अनेकांना हे ऐकून आश्चर्य वाटेल. पहिली शिकवण आनंद, म्हणजे काम हा पवित्र आहे, तो पाप नाही. जेव्हा धर्म, अर्थ आणि काम यांचा आयुष्यात योग्य बॅलन्स साधला जातो, तेव्हाच आयुष्य पूर्ण होतं.
बरोबर.
आणि दुसरी शिकवण, प्रेम ही एक कला आहे, ती शिकता येते. भावना कशा व्यक्त करायच्या, नातं कसं टिकवायचं याचं मार्गदर्शन मिळतं यात.
हो ना. आणि तिसरी शिकवण जी आहे ती भावनिक बुद्धिमत्तेबद्दल सांगते, म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स. कधी पुढाकार घ्यावा, कधी थांबावं, समोरच्या व्यक्तीच्या भावना कशा ओळखाव्यात, हे सगळं. आणि चौथी गोष्ट जी मला स्वतःला खूप इंटरेस्टिंग वाटतेय, ती म्हणजे जीवनात सौंदर्यदृष्टी हवी आणि चौसष्ट कलांचं महत्त्व सांगितलंय.
चौसष्ट कला म्हणजे काय काय येतं त्यात?
अरे, बरंच काही. संगीत, नृत्य, बागकाम, बोलण्याची कला, अशा अनेक गोष्टी. आणि गंमत म्हणजे या कला फक्त स्त्रियांसाठी नाहीत बरं का, पुरुष आणि स्त्रिया दोघांनीही शिकाव्यात, ज्यामुळे ते अधिक प्रगल्भ व्यक्ती बनतील असं म्हटलंय.
वा, म्हणजे एक प्रकारे हॉलिस्टिक डेव्हलपमेंटवर भर आहे. पाचवी शिकवण म्हणते की स्त्रियांचा आनंद आणि त्यांची शक्ती यांचा आदर करायला हवा. आणि सहावी एक प्रकारे वॉर्निंगच आहे की नैतिकतेशिवाय प्रेम किंवा आनंद हा धोकादायक ठरू शकतो.
बरोबर.
कामासोबत जर धर्म आणि अर्थ यांचा ताळमेळ नसेल तर ते विनाशाकडे नेऊ शकतं.
अगदी. यातला आणखी एक पैलू आहे जो आजच्या काळातही खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे प्राचीन भारतातली समावेशकता, इन्क्लुझिव्हिटी. कामसूत्रामध्ये समलैंगिक संबंधांना, विशेषतः पुरुषांमधल्या संबंधांना एक प्रकारे मान्यता दिलेली दिसते, त्याचा निषेध केलेला नाही.
अच्छा.
हो. भाग दोन अध्याय नऊ मध्ये तृतीय प्रकृती पुरुषांचा उल्लेख आहे, म्हणजे ज्यांना आज आपण कदाचित वेगळ्या लैंगिक ओळखीचे म्हणू. त्यांच्या लैंगिक वर्तनाचं वर्णन अगदी तटस्थपणे, म्हणजे जजमेंटल न होता केलेलं आहे. हे त्या नंतरच्या काळातल्या काही वसाहतवादी किंवा धार्मिक विचारांना आव्हान देतं, जे अशा ओळखींना पाश्चात्य किंवा पाप मानतात.
हम्म.
यावरून असं दिसतं की प्राचीन भारतात मानवी इच्छांचा अभ्यास केला जायचा, तिला सरसकटपणे चुकीचं ठरवलं जात नव्हतं.
म्हणजे या सगळ्या चर्चेतून काय कळतंय?
हे स्पष्ट आहे की कामसूत्र फक्त लैंगिकतेबद्दल नाहीये, हे खूप व्यापक आहे. यात नातेसंबंध, समाज, कला, नैतिकता, मानवी स्वभाव या सगळ्याचं एक सखोल मिश्रण आहे.
अगदी.
शेवटी काय, तर कामसूत्र आपल्याला सहृदयत्व शिकवतं असं म्हणता येईल. म्हणजे काय, तर सौंदर्य, प्रेम आणि जीवनातले अनुभव घेण्यासाठी आपलं मन आणि हृदय खुलं ठेवणं. हे फक्त प्रेम कसं करावं हे सांगत नाही, तर सुंदरपणे कसं जगावं हे शिकवतं, शरीर, मन आणि आत्म्याने.
हम्म.
ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखी गोष्ट.
जेव्हा काम हे धर्माच्या नियंत्रणात असतं आणि अर्थाने त्याला जोड दिलेली असते, तेव्हा तेच काम मोक्षाकडे नेणारे एक साधन कसं बनू शकतं यावर विचार करायला हवा.